आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निकिता तिच्या छोट्या ऑफिस केबिनमध्ये चिडून फिरत होती. तिचे हात मुठीत आवळलेले, डोळ्यांत संताप आणि निराशेची आग, पण कुठेतरी थोडा अपराधगंडही लपलेला होता. ती खिडकीजवळ थांबली, बाहेरच्या मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांकडे पाहत राहिली. पण तिच्या डोळ्यांसमोर फक्त एकच प्रश्न होता, निखिलने तिच्याशी खोटं का बोललं? तिचं मन गोंधळलं होतं आणि हृदय दुखावलेलं. केबिनचा दरवाजा हलकेच उघडला आणि निखिल आत आला. त्याचा चेहरा शांत पण थकलेला होता. त्याच्या नजरेत आशेचा एक छोटासा किरण होता, पण निकिताच्या रागाने तोही मंद होत होता. तो तिच्याकडे पाहत राहिला, पण निकिता त्याच्याकडे बघायलाही तयार नव्हती. ती मागे वळली, हात छातीवर बांधून, जणू स्वतःला त्याच्यापासून लपवत होती. निकिता, एकदा ऐक ना, निखिलने विनवणी केली. त्याचा आवाज कापरा होता. माझ्याकडे काहीच उरलेलं नाही ऐकायला, निखिल. निकिता रागाने उसळली. तू मला लग्नाच्या आधी का नाही सांगितलं की तू कधीच बाप होऊ शकत नाहीस? तिचा आवाज तीक्ष्ण होता, पण त्यात दुखाची किनार होती. निखिल गप्प झाला. त्याचं डोकं खाली गेलं. त्याला शब्दच सापडत नव्हते. तो खुर्चीवर बसला, हात डोक्यावर ठेवून, जणू स्वतःला सावरत होता. माझी चूक झाली, तो शेवटी म्हणाला, तिच्या डोळ्यांत पाहत. मी तुला गमावण्याची भीती होती. मी तुला प्रेम करत होतो, अजूनही करतो, पण त्या भीतीमुळे मी खोटं बोललो. त्याच्या आवाजात प्रामाणिकपणा होता, पण निकिताच्या रागाला त्यानं अजूनही भेदलं नव्हतं. निकिता काही क्षण शांत राहिली. तिच्या डोळ्यांत पाणी तरळलं. ती खिडकीकडे वळली, जणू त्या अश्रूंना निखिलपासून लपवत होती. माझंही तुझ्यावर प्रेम आहे, निखिल, ती कुजबुजली. पण आई व्हायचं स्वप्न हे माझंही होतं. तिचा आवाज तुटला. ती स्वतःला सावरत म्हणाली, तू मला ती संधीच हिरावून घेतलीस. निखिल पुढे आला. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला. आईवडील होणं हे फक्त रक्ताचं नातं नसतं, निकिता, तो म्हणाला. त्याचा आवाज ठाम पण प्रेमळ होता. आपण दत्तक घेऊ शकतो. आपण दोघं मिळून कोणाचं तरी संपूर्ण जग बनू शकतो. निकिताच्या डोळ्यांत एक नवीन आशेचा प्रकाश उमटला. ती अजूनही नाराज होती, पण निखिलचं खरं प्रेम, त्याचा स्वीकार आणि प्रामाणिकता तिच्या मनाला हलवून टाकत होती. एक संधी देशील का मला? निखिलने विचारलं. त्याच्या नजरेत आशा आणि भीती मिसळलेली होती. निकिता क्षणभर थांबली. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं, पण मग तिने हळूच त्याला मिठी मारली. तिच्या अश्रूंनी त्याचा शर्ट भिजवला, पण त्या अश्रूंमागे आता राग नव्हता, तर एक नवीन विश्वास होता. निकिता आणि निखिलचं लग्न दोन वर्षांपूर्वी झालं होतं. मुंबईतल्या एका मध्यमवर्गीय कॉलनीत त्यांचं छोटं पण सुखी आयुष्य. त्यांच्या प्रेमाची सुरुवात कॉलेजच्या कॅम्प्समधून झाली. निकिता एक हुशार आणि महत्वाकांक्षी मुलगी होती. एका मोठ्या कंपनीत मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करायची. निखिल एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता, शांत आणि प्रेमळ. त्यांची भेट एका मित्राच्या लग्नात झाली होती. निखिलच्या साध्या स्वभावाने आणि हसण्याने निकिता लगेच प्रभावित झाली. तुझं हसणं तर सिनेमातल्या हिरोसारखं आहे, ती त्याला चिडवायची. आणि तू तर हिरोईनपेक्षा सुंदर आहेस.
निखिल तितक्याच मिश्किलपणे उत्तर द्यायचा. त्यांचं प्रेम वाढलं आणि लवकरच त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. लग्नानंतरचं आयुष्य सुखी होतं. ते दोघे एकमेकांसोबत वेळ घालवायचे, फिरायला जायचे आणि भविष्याची स्वप्न पाहायचे. निकिताला नेहमीच मुलांचं स्वप्न होतं. मला एक गोंडस मुलगी हवी, जी माझ्यासारखी हुशार असेल, ती हसत म्हणायची. आणि मला एक मुलगा हवा, जो तुझ्यासारखा प्रेमळ असेल, निखिल तिला साथ द्यायचा. पण दोन वर्ष उलटली आणि त्यांना मूल झालं नाही. सुरुवातीला त्यांनी याकडे फारसं लक्ष दिलं नाही. वेळ आहे अजून, निकिता स्वतःला समजावायची. पण जेव्हा डॉक्टरांनी तपासण्या केल्या तेव्हा सत्य समोर आलं, निखिलला कधीच मूल होऊ शकणार नाही. ही बातमी निकितासाठी धक्का होती. ती रात्री एकटी रडायची. जेव्हा निखिल झोपलेला असायचा. तिला राग यायचा, पण त्याहून जास्त दुःख वाटायचं. ती स्वतःला प्रश्न विचारायची, निखिलला हे माहिती होतं का? त्याने मला का नाही सांगितलं? तिचा राग आणि दुःख वाढत गेलं आणि शेवटी तिने निखिलला बोलावून घेतलं. त्या संध्याकाळी निकिता ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिच्या मनात फक्त एकच विचार होता, निखिलशी बोलायचं. तो घरी आला तेव्हा तिने त्याला थेट प्रश्न विचारला, निखिल, तुला माहिती होतं का की तू बाप होऊ शकत नाहीस? निखिलच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्याने डोकं खाली घातलं. हो, मला माहिती होतं, तो हळूच म्हणाला. पण मी तुला सांगितलं असतं तर तू माझ्याशी लग्न केलं नसतंस. निकिताचा राग उसळला. तुला काय वाटतं, मी तुझ्यावर प्रेम नाही केलं? तू मला सांगितलं असतंस तर मी तुझ्यासोबतच राहिले असते, ती ओरडली. पण तू माझा विश्वास तोडलास, निखिल. ती रडायला लागली आणि निखिल तिच्याजवळ येऊन तिला मिठी मारायचा प्रयत्न करत होता, पण तिने त्याला दूर ढकललं. मला एकटीला सोड, ती म्हणाली आणि बेडरूममध्ये जाऊन दरवाजा लावून घेतला. त्या रात्री निकिता झोपू शकली नाही. तिच्या डोळ्यांसमोर तिची स्वप्न तुटत होती. एक गोंडस मुलगी, तिच्यासारखी हुशार, आणि एक मुलगा, निखिलसारखा प्रेमळ. पण त्याहून जास्त तिला निखिलचा विश्वासघात जिव्हारी लागला होता. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला गेली, पण तिचं मन कामात लागत नव्हतं. ती केबिनमध्ये एकटी बसली आणि तिथेच निखिल तिच्याशी बोलायला आला. निकिता, मला माफ कर, निखिल म्हणाला तिच्या केबिनमध्ये येताच. मी चुकीचं केलं, पण मी तुला गमावू शकत नाही. निकिताने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता, पण तिचा राग अजूनही कमी झाला नव्हता. तू मला माझं स्वप्न हिरावलंस, निखिल, ती म्हणाली. आई होणं माझ्यासाठी किती महत्वाचं होतं हे तुला माहिती होतं. निखिलने तिचा हात हातात घेतला. निकिता, मी तुझं दुःख समजू शकतो, तो म्हणाला. पण प्रेम हे फक्त मुलांपुरतं मर्यादित नाही. आपण दत्तक घेऊ शकतो. आपण एका मुलाचं आयुष्य बदलू शकतो. तुझं आई होण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू. त्याच्या शब्दांनी निकिताच्या मनाला स्पर्श केला. ती विचारात पडली. दत्तक घेणं, तिने याचा कधी विचारच केला नव्हता. पण ते आपलं असणार नाही, ती कुजबुजली.
आपलं असणं म्हणजे रक्ताचं नातं नाही, निकिता, निखिल म्हणाला. आपलं असणं म्हणजे प्रेम, विश्वास आणि जबाबदारी. आपण एका मुलाला सुखी आयुष्य देऊ शकतो. निकिताच्या डोळ्यांत अश्रू आले, पण यावेळी ते रागाचे नव्हते. तिला निखिलचं प्रेम आणि प्रामाणिकता जाणवली. एक संधी देशील का मला? निखिलने विचारलं. निकिता क्षणभर थांबली. तिच्या मनात अजूनही शंका होत्या, पण तिला निखिलवरचा विश्वास परत मिळवायचा होता. तिने हळूच त्याला मिठी मारली. ठीक आहे निखिल, ती म्हणाली, पण यावेळी कोणतंही खोटं नको. निखिलने तिला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या डोळ्यांतही अश्रू आले. काही महिन्यांनंतर निकिता आणि निखिल एका अनाथाश्रमात गेले. तिथे त्यांची भेट एका पाच वर्षांच्या मुलीशी झाली, रिया. तिचे डोळे गोंडस आणि हसणं निकिताला तिच्यासारखं वाटलं. ही आपली मुलगी आहे, निकिता मनात म्हणाली. निखिलने तिचा हात धरला आणि दोघांनी रियाला दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. रिया त्यांच्या आयुष्यात आली आणि तिच्यासोबत आनंदही आला. आई, मला मोठं होऊन तुझ्यासारखी ऑफिसात काम करायचं, रिया एकदा हसत म्हणाली. आणि मला तुझ्यासारखं हसणं हवं, निखिल तिला चिडवत म्हणाला. निकिता हसली आणि तिला जाणवलं की तिचं स्वप्न खरंच पूर्ण झालं होतं, फक्त वेगळ्या मार्गाने. निकिताची कहाणी सांगते की प्रेम आणि विश्वास असेल तर कोणतंही दुःख पार करता येतं. आयुष्य नेहमीच आपल्या मनासारखं नसतं, पण नवीन मार्ग नेहमीच उघडतात. निकिता आणि निखिलने एकमेकांना आणि रियाला एक नवीन जग दिलं आणि त्यांच्या प्रेमाने त्यांचं घर पुन्हा आनंदाने भरलं.